नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता Yoga with Prajakta channel मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण बघितलं आहे की मानदुखी, पाठदुखी आणि खांदेदुखीसाठी आपण उभ्याने स्ट्रेचेस केलेले आहेत आणि आज आपण बसून हे स्ट्रेचेस करणार आहोत. खुर्चीत बसून, सोफ्यावर बसून, बेडवर बसून, जमिनीवर बसून कुठेही तुम्ही कधीही हे स्ट्रेचेस करू शकता आणि तुमच्या पेनमध्ये तुम्ही लगेच आराम मिळवू शकता. तर वेळ वाया न घालवता लगेचच आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. त्याआधी खूप जास्त हेवी वर्कआउट हातांचे करणं टाळा, खूप जास्त वजन उचलणं टाळा आणि सतत हाताची फॉरवर्ड पोझिशन ठेवू नका. हाताचे रेग्युलर एक्सरसाइज करा, बेसिक माने खांद्याचे एक्सरसाइज रेग्युलर करा. त्यामुळे तर सगळ्यात पहिली जी क्रिया करणार आहोत ते दोन्ही हाताच्या बोटांचा असा इंटरलॉक करून डोक्याच्या पाठीमागे ठेवायचा आहे. सुखासनात किंवा वज्रासनामध्ये ही क्रिया करायची आहे आणि एल्बो असे जवळ घेत सावकाश तुमच्या कपॅसिटीनुसार तुम्हाला जेवढं खाली झुकता येईल तेवढं खाली झुकायचंय आणि क्रिया होल्ड करायची. असे एल्बो जर लावता आले तर जास्त उत्तम आहे. पंधरा ते वीस काउंट पर्यंत होल्ड करायचंय किंवा पंधरा ते वीस सेकंद होल्ड करायचंय, असं दोन किंवा तीन रिपिटेशन करायचे. आता हाताची पोझिशन तीच ठेवायची आणि एल्बो जवळ घेत आपली चीन आहे ती चेस्टला टच करायचा प्रयत्न करायचा अँड होल्ड. आता पुढची जी क्रिया करणार आहोत तो राईट हात असा लेफ्ट खांद्यावर ठेवायचा आहे. लेफ्ट हाताने असा राईट एल्बो जास्तीत जास्त मागे घेऊन जायचा प्रयत्न करायचा अँड होल्ड. चेंज. आजच्या आपल्या अभ्यासामधली सगळ्यात शेवटची क्रिया, दोन्ही हात असे चेस्ट समोर ठेवायचे, हाताने क्रॉस करायचंय आणि अंगठा पकडायचाय आणि अपोजिट साइडला हात असे घेऊन जायचे आणि विरुद्ध दिशेला असं झुकायचं. चेंज. श्वास घेत वर. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला रेग्युलर वॉच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.